Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सेटिंग काय नाही म्हणले तरी 130 ते 150 पर्यंत सेटिंग.
150 पर्यंत आहे. जर माणसाच्या आयुष्यामध्ये जिद्द, मेहनत आणि चिकाटी असेल तर त्याचं फळ 100% मिळतच.
खर्चाच्या बाबतीत रासायनिकपेक्षा जैविकचा खर्च कमी आहे आणि रिझल्ट त्याच्यापेक्षा टॉप आहे.
वातावरण खराब असल्यामुळे बाकीच्या बागेमध्ये तेलकट आहे, पण आपल्या बागेमध्ये तेलकट नाहीये. नमस्कार, जैविक क्षेत्रातल्या अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आता आपण आलोय डाळिंबाच्या बागेमध्ये. सर्वप्रथम आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, आम्हाला तुमची ओळख सांगा.
नमस्कार, सचिन सांगोलकर, गाव बलवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं, सचिन साहेब, हा किती झाडाचा प्लॉट आहे आपला?
हा 600 झाडाचा प्लॉट आहे.
कितवा बहार आहे हा?
हा चौथा बहार
चौथा बहार आहे, 600 झाडाचा बहार आहे.
आहे.
बरं, आता मला सांगू शकता की रामा ॲग्रोटेक कंपनीची औषधं तुम्ही कशा पद्धतीने वापरली?
आता आपण सुरुवातीपासून याला कळी निघण्यापासून म्हणजे सुरुवातीपासून मुळीपासून सुरुवात केली, म्हणजे रूट मॅजिक मुळीसाठी वापरलं, नंतर बायोसमृद्धी कळीसाठी, हा वरून स्प्रे झाले तर रामा मॅजिक, मायक्रोन्यूटन याचं स्प्रे झाले.
बरं, मुळीसाठी काय वापरलं? बरं, ठीक आहे, खालून दिले. बर, हां हां. बरं, आता सर्वसाधारण किती दिवस झालेत ह्या प्लॉटला?
ह्या प्लॉटला 2.5 महिने झाले आता.
2.5 महिने झालेत.
हो,
आता ह्या झाडावर किती सेटिंग आहे?
सेटिंग काय नाही म्हणले तरी 130 ते 150 पर्यंत सेटिंग आहे.
150 पर्यंत आहे.
हो,
म्हणजे सर्रास झाडाला तसं आहे का काय बाय झाडाला आहे?
नाही सरास तसं आहे.
आम्ही बघू शकतो का?
हो, बघू शकता.
तर आपण बघू शकतो मित्रांनो की प्रत्येक झाडाला कमीत कमी 150 प्लस सेटिंग आहे. 150, 125, 150, 125 पर्यंत सेटिंग आहे मित्रांनो. आज आपण इथं मागं बघू शकतो की पूर्ण सेटिंग झालंय हा भाग. आता बघू शकतो 2-2.5 महिन्यामध्ये बाग कशा लेवलला आहे आपली. आणि बऱ्यापैकी मला हा खोडाला आहे सगळा चांगला, चांगल्या पद्धतीने ह्या बागेचं सेटिंग झालेलं आहे. बागेला काळोखी, फळांना शायनिंग वगैरे चांगले आहे. आणि ह्या कष्टाचं चीज म्हणजे जिद्द, मेहनत, चिकाटी, ह्याचं एक यश म्हणजे आज सचिन सरांचं आपण बघू शकतो की बंगल्याचं काम चालू आहे दुसऱ्या मजल्याच. मित्रांनो, जर माणसाच्या आयुष्यामध्ये जिद्द, मेहनत आणि चिकाटी असेल तर त्याचं फळ 100% मिळतंच. फक्त त्याच्यासाठी जोड पाहिजे कष्टाची, बरोबर ना, योग्य संगतीची.
हो, संगतीची
तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मित्रांनो, आज या सचिन सरांबद्दल बोलायचं म्हणजे आज हे स्वतः कष्टाळू आहेत. त्यांनी चांगल्या पद्धतीने कष्ट घेऊन या बागेमध्ये आपण बघू शकता की रामा ॲग्रोटेकच्या कंपनीचा सहाय्यानं कशा पद्धतीने बागेचा लोड केलेला आहे. तुम्हालाही जर वाटत असेल तुमच्या बागेमध्ये सचिन सरांच्या बागेसारखं लोड व्हावा, 150, 200, 100 पेक्षा जास्त सेटिंग व्हावं, तर तुम्हीही वापरा रामा ॲग्रोटेक कंपनीची जैविक औषधं. बरोबर आहे का सर?
बरोबर आहे.
बरं, खर्चाच्या बाबतीत काय सांगू शकता सर?
खर्चाच्या बाबतीत रासायनिकपेक्षा जैविकचा खर्च कमी आहे आणि रिझल्ट त्याच्यापेक्षा टॉप आहे.
टॉप आहे. बरं, आता आपल्या फळाला कुठला डाग वगैरे, तेलकट अजिबात नाही?
काय नाही, काय अजिबात नाही, तेलकट तर अजिबात नाही.
बरं, आसपासच्या बागेत बघितलं तर आहे.
थोडंफार आहे ना, वातावरण इतकं म्हणजे विकट आहे त्याच्यामुळं आहे
वातावरण खराब असल्यामुळे बाकीच्या बागेमध्ये तेलकट आहे, पण आपल्या बागेमध्ये तेलकट नाहीये.
नाही.
तर
याचा एक ही म्हणजे औषध म्हणजे ओरिजिनल निमकरंज.
ओरिजिनल निमकरंज. बघा मित्रांनो, ओरिजिनल निमकरंजचा तुम्ही किती दिवसाला स्प्रे घेता?
याचा आपण प्रति 10 दिवसाला स्प्रे मारतोय. आता ह्याला फ्लावरिंगमध्ये असल्यामुळे प्लेन निमकरंज घेतलं होतं, मागचा स्प्रे कापूर टाकून घेतला.
हा, कापूर टाकून घेतला म्हणजे तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला आलाय.
ह्याला 3 स्प्रे झाले. हो,
म्हणजे कळीवर कुठला डाग नाही, तेलकट नाही, खरडा नाही, डांबऱ्या नाही, कुजवा नाही.
काय नाही
ह्या सगळ्याच एकमेव गम्य म्हणजे निमकरंज, ओरिजिनल निमकरंज.
काय नाही काय नाही, ओरिजिनल निमकरंज. निमकरंज.
तर तुम्ही ह्या औषधं वापरल्याबद्दल समाधान आहे का?
हो, समाधानी.
बरं, आता ही शूटिंग बघितल्यानंतर बलवडीमधले तुमचे काय आसपासचे शेतकरी तुम्हाला विचारतील किंवा तुम्ही वापरले का, तुम्हाला रिझल्ट कसा वाटलाय, तुम्ही काय सांगणार त्यांना की वापरू का नको म्हणले?
हो, वापरलं पाहिजे, कारण रासायनिकपेक्षा जैविकचा रिझल्ट मस्त चांगला वापरलं पाहिजे.
चांगला आहे म्हणजे त्यांनी वापरलं पाहिजे. तुम्ही वापरल्याबद्दल समाधानी आहे.
समाधानी. हो,
बरं, आता ह्या एक 600 झाडाचं आम्हाला एक नियोजन सांगा की हार्वेस्टिंग पर्यंत किती टन माल जाईल?
ह्याचा एक 14 ते 15 टनापर्यंत माल निघेल.
आरामशीर जाईल.
हो
बरं मित्रांनो, आपण ह्यांच्या पहिल्या का 160 झाडांचे शूटिंग घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण बघू शकतो की 100 पर्यंत सेटिंग आहे. त्या झाडाला पेपर मारला होता. आता ना आपण हे त्यांचे 600 झाडाचा प्लॉट बघू शकतो. सचिन सरांचे दोन्ही प्लॉट रामा ॲग्रोटेककडे आहेत आणि एकदम व्यवस्थितरित्या प्लॉट चांगले आहेत, त्यांचं सेटिंग चांगलं आहे, फळाची चकाकी शायनिंग चांगली आहे, कुठल्याही प्रकारची रोगराई नाही. बरं सर, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही आतापर्यंत रामा ॲग्रोटेकची औषधं वापरली, इथून पुढे वापरणार का बंद करणार?
हो, वापरणार.
100% वापरणार.
हो, 100% इथून पुढं, कारण रिझल्ट आतापर्यंत मस्त आलाय.
मस्त आलाय.
हां,
बरं, आपलं एक वाक्य आहे सर, नाद केला पण शेती तुमची, हे वाक्य बरोबर आहे का चुकीचं आहे?
वाया नाही गेला, खात्री आमची. बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे ना?
हो
तर सचिन सर, तुमच्या कष्टाला रामा ॲग्रोटेकचा सलाम आहे. तुम्ही अशाच पद्धतीने कष्ट करा, आम्ही अशाच पद्धतीने तुम्हाला सपोर्ट करत राहीन, तुम्हाला वेळोवेळी सर्व्हिस देत राहीन. ह्या बंगल्याचं काम पूर्ण करेपर्यंत ह्या बागेचं हार्वेस्टिंग होईल, बरोबर आहे ना?
हो हो हां,
म्हणजे आज इथून पुढे 3 महिन्यात 3.5 महिन्यात बाग हार्वेस्टिंग येईल, तोपर्यंत तुमचं काम बरोबर पूर्ण होतंय.
पूर्ण होणार.
मित्रांनो, कष्ट केलं तर फळ पण मिळतं. ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे सचिन सांगोलकर साहेब. आज बघू शकता की त्यांच्या कष्टातून फुललेली ही बाग आहे. आज झाडाला 100-150 100-150 सेटिंग आहे. खरंच एक समाधान वाटतं की आपण त्यांना गायडन्स करतोय आणि त्याचा फायदा आपल्या त्यांना असा होतोय. ह्या गोष्टीचं एक रामा ॲग्रोटेक कंपनीला आम्हाला प्रतिनिधी म्हणून आम्ही समाधान आहे की साहेब तुम्ही औषधं वापरली, तुमच्या कष्टाला रामा ॲग्रोटेक सलाम करते, तुमच्या कर्तृत्वाला रामा ॲग्रोटेक सलाम करते. इथून पुढं तुम्ही एक पाऊल टाका, 99 पाऊल आम्ही तुमच्या सोबत आहे. कसलीही अडचण असू द्या, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व या पद्धतीने आपण काम करूया. व इथून पुढच्या तुमच्या सर्व कामासाठी रामा ॲग्रोटेक कंपनीकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक.